नमस्कार, आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यातील मुलींसाठी लेक लाडकी योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता आपल्या सर्वांसाठी लेक लाडकी योजना दोन हजार चोवीस अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामधील मुलींना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये सुरू करण्यात आलेली महत्त्वाची योजना ती म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या शिक्षणापर्यंत आर्थिक सहाय्य करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत एकूण आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना त्यांच्या जन्मापासून तिचे वय अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत शिक्षणासाठी एकूण एक अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य पाच टप्प्यामध्ये जमा करण्यात येणार असून त्या मुलीच्या वयानुसार आणि शिक्षणानुसार वेगवेगळे असते. तशा प्रकारे लेक लाडकी योजना मुख्य करून मुलींसाठी सुरू करण्यात आलेली असून हिची योजना ज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबात जन्मात आलेल्या मुलींचे स्वतःचे शिक्षण पूर्ण करून त्यांचा सामाजिक व आर्थिक विकास होईल यासाठी हे प्रयत्न करण्यात आलेले आहे. या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे तर बघा, राज्यातील आर्थिकदृष्ट्या गुरु गरीब कुटुंबातील मुलींना त्यांच्या जन्मापासून त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते. समाजामधील मुलींबद्दल असलेले नकारात्मक भाव विचार संपवणे, तसेच त्यांना शिक्षणासाठी विविध प्रकारचे मार्ग उपलब्ध करून देणे. पैशाची कमतरता असल्यामुळे गरीब कुटुंबातील मुलींचे शिक्षण होऊ शकत नाही, त्याशिवाय त्या त्यापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केले जातात. तसेच मुलींचा मृत्यूदर कमी करणे आणि बालविवाह रोखणे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील कुटुंबातील मुलींनी अर्ज करताना कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामाव सा सामना करावा लागणार नाही. योजनेच्या माध्यमातून दिली जाणारी लाभार्थी रक्कम मुलींच्या बँक खात्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे जमा करण्यात येते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे आर्थिक घरी व्यवहार टाळता येणार येतील. या योजनेअंतर्गत मुलींचा आत्मविश्वास वाढवण्यास, तो उंचावण्यास मदत होणार आहे. यासाठी पात्रता काय आहे तर महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलगी पाहिजे, पिवळे किंवा रेशन कार्ड धारक कुटुंब असले पाहिजे. आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत राज्यातील मुलींना त्यांच्या जन्मापासून वय अठरा वर्ष होईपर्यंत एकूण अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. तरी ज्या ज्या <clears throat> कुटुंबातील पालकांनी अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेतलेला नसेल त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा व अर्ज करावा. अर्ज करण्यासाठी आपण एवढे आपल्या स्क्रीनवर दिसणार असणारे विविध प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व आपल्याला पुरवायचे आहेत. जी मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंबाचे प्रमाणपत्राचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्ज मुलीचे आधार कार्ड, पालकाचे Aadhaar card, bank passbook xerox, ration card, passport size photo, मतदान ओळखपत्र, संबंधित टप्प्यावरील लाभार्थी शिक्षण घेत असल्यास संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया पूर्ण प्रमाणपत्र, अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आणि मोबाईल नंबर आहेत. याची कार्यपद्धती एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुरू झालेली आहेत. तरी संबंधित अंगणवाडी सेविका यांनी सदर यो योजनेचा फॉर्म वगैरे सर्व भरून घेतील व गरजेप्रमाणे लाभार्थ्यांना अर्ज करण्यासाठी सुद्धा मदत करण्यात येईल व हा अर्ज अंगणवाडी पर्यवेक्षक किंवा मुख्य सेवक यांच्याकडे जमा करायचा आहे. अशा प्रकारची योजना आहेत. आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.